श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर श्रीशैलम जय. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर श्रीशैल्यम. श्रीशैल्यम येथील श्री मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग आणि छत्रपती शिवाजी महाराज मंदिर हे श्रीशैल्यम येथील सर्वात महत्त्वाचे असे दोन धार्मिक ठिकाणं आहेत. आपले राजे श्री शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं हे श्रीशैल्यम येथील मंदिर आहे. अतिशय भव्य आणि दिव्य असं मंदिर.
करंगळी कापून नाही का रक्त?
श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं हे मंदिर भव्य दिव्य असं श्रीशैल्यमधील श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर.